लातूर बाजार समितीत सोयाबीनच्या दरात वाढ. आज सोयाबीनला मिळाला चार हजार सातशे ते चार हजार आठशे प्रति क्विंटलचा भाव. आवक कमी झाल्याचा परिणाम. लातूरच्या बाजार समितीत गेल्या आठवड्याभरापासून सोयाबीनच्या दरात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. बाजार समितीत आज सोयाबीनला जवळपास चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला आहे. बाजारात सध्या सोयाबीनची आवक कमी होत असल्यामुळे सोयाबीनच्या दरात वाढ झाल्याची माहिती अडत व्यापाऱ्यांनी दिली आहे. सध्या बाजारात पाच ते सहा हजार क्विंटल इतकी आवक होत आहे. दरम्यान सोयाबीनच्या विक्रीच्या हंगामात बहुतांश शेतकऱ्यांनी आपल्याकडील सोयाबीनची बाजारात विक्री केली. त्यावेळी त्यांना चार हजारांच्या आत भाव मिळाला. आता बहुतांश शेतकऱ्याकडील सोयाबीन संपल्यानंतर बाजारात सोयाबीनच्या दरात वाढ झाल्याचे सध्या दिसून येत आहे. यामुळे या भाववाढीचा लाभ भावाच्या प्रतीक्षेत आता सोयाबीन विक्री न केलेल्या शेतकऱ्यांना मिळत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी यावेळी दिली आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.